नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण पेरूच्या झाडाची छाटणी कशी करायची ते पाहणार आहोत. आता 11व्या महिन्याची ही बाग आहे. गेल्या वर्षी आपण ह्या बागेची लागवड डिसेंबर महिन्यामध्ये केलेली होती. तर आज आपण छाटणी करणार आहोत. तर आज दिनांक 15 जानेवारी 2025 या दिवशी आपण ह्या बागेची छाटणी करतोय. तर छाटणी कशी करायची ते आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना दाखवणार आहोत. तर सुरुवातीला आपण झाड डेव्हलप करताना अशा पद्धतीनं डेव्हलप केलेलं होतं. 1.25 फुटाला पहिला शेंडा, नंतर असा शेंडा मारत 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 झाड डेव्हलप केलेलं आहे. तर आता आपल्याला ज्या फांद्याला माल लागून तो माल जमिनीला टेकणार आहे अशा फांद्या कट करून घ्यायच्या आहेत. तर त्या बुडातील फांद्या सर्वप्रथम अशा कट करायच्या आणि झाडाच्या मधल्या ज्या काड्या आहेत अंगावरच्या, ती प्रत्येक काडी छाटायची, जेणेकरून प्रत्येक काडीचा आपल्याला माल भेटला पाहिजे. तर अशा प्रत्येक काडी आतमधील सर्व काड्या अशा कट करून घ्यायच्या. आणि आपल्याला ही आपण इथं शेंडा मारला होता, तर इथं 3 डोळे ठेवून अशा पद्धतीनं छाटणी करून घ्यायची. अशा पेन्सिल साईज काड्या 2 ते 3 डोळे ठेवून ह्याची छाटणी करायची आहे. आणि छाटणी केल्यानंतर आपल्याला 5 मिलीने इथरेल आणि 5 मिली क्युराक्रॉन ची फवारणी करून घ्यायची, म्हणजे पानगळ होण्यास आपल्याला मदत होईल. तर अशा प्रकारे आपण पेरूच्या झाडाची एकदम व्यवस्थितपणे आतून पण झाड मोकळं झालं पाहिजे, जेणेकरून सूर्यप्रकाश थोड्याफार प्रमाणात मिळून जी तयार होणारी काडी आहे ती चांगल्या प्रकारे आपल्याला मिळणार आहे. आणि मालाला सुद्धा हवा खेळती राहून सावली पण मेंटेन करायची आहे. आता अशा पेन्सिल साईज काड्या आपल्याला प्रत्येक पेन्सिल साईज काडी अशी छाटणीच्या कात्रीनं कट करून घ्यायची. इथं 2 ते 3 डोळे राहिले तर आपल्याला इथून 3-4 फुटवे नंतर निघण्यास मदत होईल. छाटणी केल्यानंतर लगेचच आपल्याला 1% बोर्डोची फवारणी करून घ्यायची आणि त्याच्याबरोबरच 2 ग्रॅम प्रमाणामध्ये सल्फरची सुद्धा फवारणी करून घ्यायची आहे. तर त्याने जे झाडाला फंगल समजा फंगस वगैरे असेल, बुरशी.